विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला अत्यंत धवल अशा प्रकारचं यश मिळालं. सव्वा दोनशेपेक्षा जास्त जागा महायुतीच्या निवडून आल्या आहेत. मात्र आता मुख्यमंत्रीपदी कोण हा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण भारतीय जनता पार्टीला एकशे तीसपेक्षा जास्त जागांवर यश मिळालं आहे, तर दुसरीकडे ज्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेली त्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला देखील तब्बल छप्पन्न जागी यश मिळालं आहे. त्यामुळे साहजिकच शिंदे यांच्या प्रवक्त्यांनी मुख्यमंत्री पदावर दावा सांगितला आहे. नरेश म्हस्के यांनी आज तातडीने पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांसमोर बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच होतील असा विश्वास व्यक्त केला आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे श्री दरेकर यांनी मुख्यमंत्रीपदी आता देवेंद्र फडणवीसच यावेत अशी इच्छा कार्यकर्त्यांची असल्याचं म्हटलं आहे. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी मात्र अत्यंत संयत प्रतिक्रिया दिलेली आहे. यापूर्वीच आम्ही स्पष्ट केलेलं आहे की कोण किती जागा जिंकून आलं आहे अथवा कोणाचा किती स्ट्राईक रेट आहे यावर मुख्यमंत्रीपद ठरणार नाही, तर तीनही पक्षाचे नेते एकत्र बसतील आणि त्यातून मुख्यमंत्री कोण हे ठरवलं जाईल असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
श्री साईनाथ सेवा समिती, वर्तकनगर, ठाणे. श्री साईनाथ मंदिराचा अडतीसावा वर्धापन दिनोत्सव शनिवार दिनांक तेवीस नोव्हेंबर ते सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर या कालावधीत साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने तीन दिवस श्री दत्तयाग यज्ञ आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व साई भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश बळीराम नईबागकर सर्व साई भक्तांना करीत आहे.